नमस्कार विद्यार्थ्यांनो, पालकांनो व माझ्या सन्माननीय शिक्षक बंधू भगिनींनो, आज आपण N M M S परीक्षेबद्दल माहिती बघणार आहोत. N M M S म्हणजेच National Means cum Merit Scholarship, राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक शिष्यवृत्ती योजना. ही शिष्यवृत्ती योजना इयत्ता नववी ते बारावीच्या विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य उपलब्ध करून प्रज्ञावान विद्यार्थ्यांचा शोध घेतला जातो आणि या विद्यार्थ्यांची गळती रोखण्यासाठीची ही एक राष्ट्रीय स्तरावर राबवली जाणारी योजना आहे. या योजनेसाठी अर्ज करायचा असल्यास शाळेमार्फतच अर्ज करता येतोय आणि त्यासाठी वेबसाईट आहे W W W dot M S C Pune dot in. या वेबसाईटवर विद्यार्थ्यांना अधिकची माहिती देखील उपलब्ध आहे. तर या परीक्षेसाठी सगळ्यात महत्त्वाची पात्रता आहे ती म्हणजेच विद्यार्थी शासकीय, शासनमान्य, अनुदानित स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये शिकणारा नियमित विद्यार्थी असायला पाहिजे. दुसरी अट, विद्यार्थ्याच्या आई वडिलांचं वार्षिक उत्पन्न हे साडेतीन लाखापेक्षा कमी असणं गरजेचं आहे आणि त्यासाठी तहसीलदार किंवा तलाठी यांचा दाखला असणे आवश्यक आहे. सदर उत्पन्नाचा दाखला विद्यार्थ्यांनी शाळेच्या मुख्याध्यापकांकडे जमा करणे हे बंधनकारक आहे. त्याचबरोबर विद्यार्थी कोणत्या संवर्गातून शिष्यवृत्तीस पात्र ठरलेला आहे यासाठी विद्यार्थ्याकडे स्वतःचा जातीचा दाखला असणे आवश्यक आहे. तिसरी अट, विद्यार्थी हा इयत्ता सातवीमध्ये पंचावन्न टक्के गुण मिळून उत्तीर्ण झालेला असावा, परंतु अनुसूचित जाती म्हणजेच एस सी व अनुसूचित जमाती म्हणजेच एस टी या प्रवर्गासाठी विद्यार्थ्यांनी इयत्ता सातवीमध्ये किमान पन्नास टक्के गुण मिळवलेले असायला पाहिजे. या परीक्षेमध्ये कुठले विद्यार्थी अपात्र ठरू शकतात? तर विद्यार्थी हा विना अनुदानित शाळेत जर शिक्षण घेत असेल तर तो या परीक्षेसाठी अपात्र असेल. केंद्रीय विद्यालयात शिकणारा विद्यार्थी हा अपात्र असणार आहे. त्याचबरोबर जवाहर नवोदय विद्यालयात शिक्षण घेणारा विद्यार्थी देखील या परीक्षेसाठी अपात्र असेल. शासकीय वसतिगृह म्हणजेच हॉस्टेलची भोजन व्यवस्था आणि शैक्षणिक सुविधा घेणारा विद्यार्थी या परीक्षेला अपात्र असेल. त्याचबरोबर सैनिकी विद्यालयात शिक्षण घेणारा देखील विद्यार्थी हा अपात्र असतो. आता या परीक्षेतून विद्यार्थ्यांची निवड कशी केली जाते? तर बहुपर्यायी वस्तुनिष्ठ लेखी परीक्षा घेतली जाते, ज्यामध्ये एका प्रश्नासाठी चार विविध पर्याय दिले जातात आणि त्या पर्यायांपैकी एक अचूक पर्याय आपल्याला निवडायचा असतो. N M M S ही परीक्षा होते केव्हा? तर दरवर्षी साधारणतः डिसेंबर महिन्यामध्ये या परीक्षेचं आयोजन केलं जातं आणि याचे फॉर्म ऑगस्ट आणि सप्टेंबर या महिन्यात ऑनलाईन पद्धतीने मगाशी सांगितल्याप्रमाणे भरावायचे असतात.
या परीक्षेसाठीचा अभ्यासक्रम काय असणार आहे? तर भविष्यात चांगले अधिकारी निर्माण व्हावेत यासाठी शालेय जीवनापासूनच विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेची माहिती व्हावी अशा प्रकारचा अभ्यासक्रम तयार करण्यात आला आहे. यामध्ये मॅट म्हणजेच मेंटल ॲबिलिटी टेस्ट, बौद्धिक क्षमता चाचणी हा पेपर नव्वद गुणांसाठी असणार आहे. त्याचबरोबर सॅट म्हणजे स्कॉलॅस्टिक ॲप्टिट्यूड टेस्ट, शालेय क्षमता चाचणी हा देखील विषय नव्वद गुणांसाठी असणार आहे. शालेय क्षमता चाचणी या विषयामध्ये सातवीच्या अभ्यासक्रमातून साधारणतः दहा ते पंधरा टक्के प्रश्न विचारले जातात, तर जास्तीत जास्त अभ्यासक्रम हा इयत्ता आठवीचा असणार आहे, ज्यामध्ये पस्तीस गुणांसाठी विज्ञान विषय असेल आणि या विज्ञान विषयाचे देखील तीन भाग करण्यात आले आहे, ज्यामध्ये फिजिक्स म्हणजे भौतिकशास्त्राला अकरा गुण, केमिस्ट्री रसायनशास्त्र देखील अकरा गुण आणि बायोलॉजी जीवशास्त्र बारा गुण असे तिन्ही उपविषयांमधून पस्तीस गुणांचे प्रश्न विचारले जाणार. दुसरा विषय आहे इतिहास. इतिहासामधील पंधरा गुणांचे प्रश्न विचारले जातात, तर नागरिकशास्त्राचे त्यामध्ये पाच गुणांचे प्रश्न असणार आहेत. भूगोलासाठी पंधरा गुणांचे प्रश्न विचारणार, म्हणजेच पस्तीस गुण हे समाजशास्त्रासाठी असेल. त्यानंतर गणिताचे येथे वीस प्रश्न विचारले जातील, म्हणजेच नव्वद गुण मॅट, नव्वद गुण सॅट असा एकशे ऐंशी गुणांचे दोन दीड दीड तासाचे पेपर या ठिकाणी होणार आहेत. प्रत्येक प्रश्नासाठी एक मिनिट एवढा वेळ विद्यार्थ्यांकडे असणार आहे. आता परीक्षा झाली, मग निकाल लावताना काय निकष लावला जातो? तर प्रथम पात्रता यादी लावली जाते आणि विद्यार्थी या परीक्षेत पात्र होण्यासाठी चाळीस टक्के गुण आवश्यक आहेत. म्हणजे जर एकशे ऐंशी पैकी चाळीस टक्के विद्यार्थ्याला बहात्तर गुण हे पात्रतेसाठी असणं गरजेचं आहे. परंतु एस सी, एस टी आणि जे हँडिकॅप म्हणजेच दिव्यांग विद्यार्थी आहे यांना पात्रतेसाठी बत्तीस टक्के गुण आवश्यक आहेत, म्हणजेच अठ्ठावन्न गुण मिळाले विद्यार्थी या परीक्षेत पात्र होतो. परंतु यानंतर गुणवत्ता यादी लावली जाते. N M S ही परीक्षा महाराष्ट्रामध्ये एकूण सात माध्यमांमध्ये घेतली जाते. त्यामध्ये इंग्रजी माध्यमासह मूळ माध्यम हा प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये असणार आहे. म्हणजेच आपल्याला इंग्रजी माध्यम आणि त्याचबरोबर मराठी माध्यम अशा दोन्ही प्रश्नपत्रिका एकाच वेळेस मिळणार आहेत. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये सेमी इंग्रजीचं शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांस ते अत्यंत सोपे जाणार आहे. त्यानंतर या परीक्षेसाठी आरक्षण काय असणार आहे, नेमकं निवड विद्यार्थ्यांची किती प्रमाणात होणार आहे. N M S ही शिष्यवृत्ती देशभरात तब्बल एक लाख विद्यार्थ्यांना मिळते, तर महाराष्ट्रात ही संख्या अकरा हजार सहाशे ब्याऐंशी इतकी आहे. आपल्याला या ठिकाणी जिल्हानिहाय व संवर्गानुसार प्रत्येक जिल्ह्यामध्ये शिष्यवृत्तीचं विभाजन कशा प्रकारे आहे असा तक्ता या ठिकाणी दिसतोय. तर साधारणतः त्या जिल्ह्यामध्ये इयत्ता सातवी व आठवीच्या विद्यार्थ्या संख्येच्या प्रमाणात साधारणतः सदुसष्ट टक्के विद्यार्थी, तसंच त्या वयोगटामधील तेहतीस टक्के विद्यार्थ्यांच्या प्रमाणात प्रत्येक जिल्ह्याला संवर्गनिहाय शिष्यवृत्ती अलॉट झालेली आहे. या परीक्षेचं जे शुल्क आहे ते साधारणतः एकशे वीस रुपये आहे. तर परीक्षेचा निकाल हा फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यामध्ये साधारणतः लागतोय. आता सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्याकडे आपण येतोय, विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती किती असणार आहे? तर इयत्ता नववी ते बारावी दर महिन्याला हजार रुपयाप्रमाणे वर्षाला बारा हजार रुपये विद्यार्थ्यांना मिळणार आहेत. परंतु त्याच्यासाठी काही अटी आहेत. त्यामध्ये विद्यार्थ्याने नववीतून दहावीत जाताना तसेच अकरावीतून बारावीत जाताना प्रथम संधीमध्ये उत्तीर्ण होणं आवश्यक आहे. त्याचबरोबर दहावी व बारावी मध्ये विद्यार्थ्यांना साठ टक्के एवढे गुण मिळायला पाहिजे, परंतु एस सी आणि एस टी या विद्यार्थ्यांना पंचावन्न टक्के गुणांची अट आहे. सदर शिष्यवृत्तीसाठी विद्यार्थ्यांचं नॅशनल स्कॉलरशिप पोर्टलवर रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तो फॉर्म शाळेच्या मुख्याध्यापकांकडे त्यांच्या लॉग इनला येणार. मुख्याध्यापकांकडे व्हेरीफाय झाल्यानंतर तो जिल्ह्याच्या शिक्षणाधिकारी यांच्याकडे जाणार. त्यानंतर राज्यस्तरावर तो माननीय शिक्षण संचालक यांच्याकडे फॉर्म व्हेरिफिकेशनसाठी जाणार. त्यानंतर सदर फॉर्म हा पी एफ एम एस यांच्याकडून विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीचं वितरण साधारणतः मार्च, एप्रिल, मे, जून महिन्यांपर्यंत होऊन जातं. सध्या दिवसेंदिवस N M M S परीक्षेचं विद्यार्थ्यांमध्ये ग्रामीण भागांमध्ये आकर्षण वाढत चाललेलं आहे. सन दोन हजार एकवीस बावीस मध्ये साधारणतः एक लाख तीस हजार पाचशे चार विद्यार्थ्यांनी या परीक्षेसाठी नोंदणी केली होती. तर बावीस तेवीस मध्ये एक लाख शहाण्णव हजार सातशे पन्नास विद्यार्थी म्हणजे जवळजवळ सहासष्ट हजार विद्यार्थी एका वर्षात वाढलेले आहेत. म्हणजेच आता स्कॉलरशिप परीक्षेप्रमाणेच N M M S परीक्षेसाठी सुद्धा विद्यार्थ्यांमध्ये क्रेज निर्माण होत चाललेला आहे. मित्रांनो, आपल्याला N M M S परीक्षेबद्दल संपूर्ण माहिती व्यवस्थितरित्या कळली असेल. आणखी काही माहिती तुम्हाला हवी असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. Thank you.